कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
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 तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर, बाप रखुमादेवी वर, बाप रखुमादेवी वर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर, बाप देवीवर.
तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा.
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 तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा. तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा.
तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा. तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
हरी हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
जय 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 राम कृष्ण हरी.
जय राम
जय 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 राम कृष्ण हरी. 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 जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम.
जय जय राम. जय जय राम.
तुम्ही संत माय बाप कृपावंत.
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 काय मी पतित कीर्तिवानो.
काय मी पतित कीर्तिवानो. काय मी पतित कीर्तिवानो.
अवतार तुम्हा धराया कारण.
अवतार तुम्हा धराया कारण.
अवतार तुम्हा धराया कारण.
अवतार तुम्हा धराया कारण.
उद्धराया जड जड जीवा.
उद्धराया जन जड जीव. उद्धराया जन जड जीव.
वाढवावे सुख भक्ती भाव.
वाढवावे सुख भक्ती भाव धर्म.
वाढवावे सुख भक्ती भाव धर्म.
वाढवावे सुख भक्ती भाव धर्म.
कुळाचार नाम विठोबाचे.
कुळाचार नाम विठोबाचे. कुळाचार नाम विठोबाचे.
अवतार तुम्हा धराया कारण.
अवतार तुम्हा धराया कारण.
अवतार तुम्हा धराया कारण.
अवतार तुम्हा धराया कारण.
उद्धराया जड जड जीवा.
उद्धराया जन जड जीव.
उद्धराया जन जड जीव.
तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी.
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 तैसे तुम्ही जगी संत जन.
तैसे तुम्ही जगी संत जन. तैसे तुम्ही जगी संत जन.
अवतार तुम्हा धराया.
अवतार तुम्हा धराया कारण.
अवतार तुम्हा धराया कारण.
अवतार तुम्हा धराया कारण.
उद्धाराया जड जड जीव.
उद्धराया जन जड जीव. उद्धराया जन जड जीव.
विठोबा रखुमाई.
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 विठोबा
रखुमाई.
विठोबा
विठोबा रखुमाई.
विठोबा
तुम्ही संत माय बाप कृपावंत. तुम्ही संत माय बाप कृपावंत.
तुम्ही संत माय बाप कृपावंत. तुम्ही संत माय बाप कृपावंत.
तुम्ही संत माय बाप कृपावंत. तुम्ही संत माय बाप कृपावंत.
तुम्ही संत माय बाप कृपावंत. तुम्ही संत माय बाप कृपावंत.
कायमी पती कीर्तिवान, कायमी पतित कीर्तिवान, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण.
कायमी पतिता कीर्तिवान, कायमी पतिता कीर्तिवान, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण.
तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत.
तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत.
कायमी पतित कीर्तिवान, कायमी पतित कीर्तिवान, अवतार तुम्हा धराया कारणे, अवतार तुम्हा धराया कारणे.
कायमी पतिता कीर्तिवान, कायमी पतिता कीर्तिवान, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण.
राया जन आ उद्धराया जन जड जीव, उद्धराया जन जड जीव, उद्धराया जन जड जीव, अवतार तुम्हा
धराया, अवतार तुम्हा धराया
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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, श्री सद्गुरु यशवंत बाबा महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 हर. तुम्ही संत माय बाप कृपवंत, कायमी पतित कीर्तिवानू, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धराया जन जड जीवा, वाढावया सुख भक्ती भाव धर्म, कुळाचार नाम विठोबाचे, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी तैसे तुम्ही जगी संत जन. विठ्ठल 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 विठ्ठल. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ध्यानमूलं गुरुर्मूर्ती, पूजामूलं गुरुर्पदं, मंत्रमूलं गुरुर्वाक्यं, मोक्षमूलं गुरुर्कृपा. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं, तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया, संताचिया, दुसरे चरण संताचिया, संताचिया, त्यांच्या कृपादाने कसे विसारू, त्यांच्या कृपादाने कसे विसारू, त्यांच्या कृपादाने कसे विसारू, त्यांच्या कृपादाने कसे विसारू.
चरण संताचिया, संताचिया, दुसरे चरण संताचिया, संताचिया, त्यांच्या कृपादाने कसे विसारू, त्यांच्या कृपादाने कसे विसारू, त्यांच्या कृपादाने कसे विसारू, त्यांच्या कृपादाने कसे विसारू.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कसे विसारू, बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कसे विसारू, बाबाजी सद्गुरु दास. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणाकरा दयाळा, करुणाकरा दयाळा, करुणाकरा दयाळा, करुणाकरा दयाळा. ओ
तुमचा अनुग्रह लाभलो
पावन झालं चराचरी.
दयाळा, करुणाकरा दयाळा, करुणाकरा दयाळा, करुणाकरा दयाळा. ओ तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. मुखं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवं. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती वणारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायका हे दुःख भंजन
मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार,
पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार. तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवानु, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धराया जन जड जीवा. विठ्ठल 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 विठ्ठल.
प्रस्तुत प्राप्त कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग. तत्पूर्वी सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन, ज्या कारणास्तव तुम्ही आम्ही सर्वजण आज इथं उपस्थित आहोत. वैकुंठवासी विठ्ठल बाबूराव विधाते, वय वर्ष 82, की ज्यांना आम्ही सर्वजण प्रेमाने काका बोलत होतो. पेशाने सुंदर अशी गुरुजन वर्गाची जागा घ्यावी. गुरु काय असतो, शिक्षक काय असतो, सुंदर असं व्यक्तिमत्व दर्शवणारं असं हे एक व्यक्तिमत्व आहे. आणि त्याच्याबद्दलच आज तुम्ही आम्ही सर्वजण त्यांच्या दुःखामध्ये, त्या कुटुंबामध्ये त्यांचं दुःख सावरण्याचं आणि सुंदर असा मोलाचा संदेश देण्याकरता ईश्वरानं भगवंतानं या कुटुंबाला सावरावं, त्यांनी स्वतःला या दुःखातून सावरावं, एवढीच एक भगवंताच्या चरणाशी मी प्रार्थना करते. कारण दुःख कितपत होतं आणि कोणाच्या बद्दल होतं हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे. कोणाबद्दल दुःख व्यक्त करायचं, व्यक्ती सुद्धा तशी असावी लागते. त्याच व्यक्तीबद्दल डोळ्यात पाणी येतं जिचं कर्म तसं असतं, तिचं कार्य तसं असतं. कुणाचा ते मित्र होते, कुणाचा भाऊ होते, कुणाचा दीर होते, कुणाचे वडील होते, कुणाचे सासरे होते, कुणाचे आजोबा होते. प्रत्येक व्यक्तीशी असलेलं नातं हे वेगवेगळं आहे आणि त्या व्यक्तीबद्दल असलेला प्रेम भाव जिव्हाळा तो व्यक्त करण्याकरता आणि त्या दुःखामध्ये सामील होण्याकरता त्यांचे अनेक मित्रमंडळी असतील, पैपाहुणे असतील, सर्वजण आज इथं उपस्थित आहेत. माय बापू, सुंदर असं हे विधाते कुटुंब परिवार. सरांबद्दल थोडंसं परिचय देत असताना आमचे काका शिवाजी विद्यालय डिस्कल इथं शिक्षक म्हणून कार्यरत होते. अगदी पूर्वीच्या काळामध्ये हेडमास्तर म्हटलं जायचं, हे टीचर म्हणून त्यांनी सुंदर असं कार्य केलं. त्यांच्या स्टाफ मेंबरमधले सुद्धा काही शिक्षक मंडळींचे विसापूरचे फडतरे सर असतील आणि त्यांच्या सोबतीनं दिवस काढलेले बरेच मंडळी आज इथं उपस्थित आहेत. सातारवरून आलेले चव्हाण सर असतील आणि त्यांच्यावर प्रेम करणारी बरीच मंडळी आज इथं उपस्थित आहेत. त्यांच्याबद्दल बोलत असताना त्यांच्या पाठीमागे सुंदर असा त्यांचा कुटुंब परिवार. काही वर्षांपूर्वीच त्यांच्या सौ श्रीमती शकुंतला काकी त्यांचंही निधन झालं आणि मला असं वाटते त्यांच्याही कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं माझंच कीर्तन होतं. कीर्तनकार हा घरातलाच आहे आणि हा कार्यक्रम सुद्धा आमच्या घरातलाच आहे. आपल्या घरातलाच कार्यक्रम असताना आपल्या व्यक्तीच्या दुःखामध्ये आणि आपल्या व्यक्तीचं कार्य अगदी प्रकट करण्याकरता हे मी माझं परमभाग्य समजते की आपल्या या व्यक्तीकरता सुंदर असा हरिनामाचा हरिकीर्तनाचा कार्यक्रम इथे नियोजित केला जातोय. त्यांच्या पश्चात त्यांचे सुपुत्र की जे आज जगतामध्ये नाही आहेत, काही वैकुंठवासी नितीन दादा विधाते आणि त्यांच्या सौ संध्याताई त्या सुद्धा आज इथं उपस्थित असतील. परंतु त्यांचे दुसरे सुपुत्र आमचे निलेश दादा आणि त्यांच्या सौ शीतलताई की ही मंडळी त्यांच्या सेवेमध्ये कार्यरत असतील आणि त्यांच्या सुकन्या आमच्या वैकुंठवासी माधुरीताई, त्यामध्ये नितीन दादा माधुरीताई या जगतामध्ये नाही आहेत, परंतु तरीसुद्धा त्यांची मुलं म्हणून आज त्यांचा नामोल्लेख करणं अत्यंत गरजेचं आहे. आमचे निलेश दादा आणि शीतलताई हे सुद्धा या सेवेमध्ये होते. त्यांचा हा मुलगा इंजिनियर आहे. संध्याताईंचा मुलगा जो आमच्या काकांचा नातू तोही आज इंजिनियर आहे. अतिशय सुशिक्षित आणि सुंदर अशी फॅमिली आहे बरं का. थोडासा सुरुवातीलाच परिहार देते, पुढे आपल्याला कीर्तनामध्ये वळायचं आहे. कुटुंब हे इतकं सुंदर आहे ना महाराज, एवढं सुंदर आहे. अगदी मला असं वाटतं मी लहानाची मोठी होत असताना आतापर्यंत विधाते कुटुंब परिवाराबद्दल एक वेगळं नातं आहे. माझ्या वडिलांचे संबंध असतील, नानांशी प्रेमत्वाचं मित्रत्वाचं असणारं ते नातं असेल, कधीही नाना आणि माझे वडील मित्र मित्र म्हणून राहिले नाहीत. आम्हाला कायम असं वाटलं की जणू नाना वडिलांचे मोठे भाऊ आहेत की काय. एकदा मैत्री केली ना तर महाराज सख्या, अगदी सख्या रक्ताच्या नात्यासारखी निभावणारी ही सगळी मंडळी आहे. अतिशय सुंदर असं हे कुटुंब परिवार आहे. काका ज्यावेळी मायबापू बेड रेस्ट होते, देहांताच्या आधी काही दिवस ते आजारी होते आणि त्यांच्यावरती प्रेम करणारी त्यांचे हे कुटुंब परिवार, त्यांचे भाऊ आमचे गोविंद बापू ज्यांना आम्ही प्रेमानं बापू बोलवतो, आमचे गंगाराम दादा असतील, आमचे पुसेगावचे गुलाब नाना असतील, त्यांच्या सौ साधना नानी असतील, ह्या सगळ्या मंडळींनी त्यांच्यासाठी खूप काय केले. महाराज आज सख्खे भाऊ कुणाला विचारत नाहीत. आज कलियुगामध्ये इतकी वाईट अवस्था आहे की आज सख्या भावाला जिवंत असताना एकमेकांकडे बघायला वेळ नाहीये, ठीक आहे ना. परंतु आज इतकं सगळं असताना सुद्धा अशा व्यक्तीला त्या सेवेमध्ये राहणं, आपला भाऊ म्हणून त्याची सेवा न करता आपला कुणीतरी जिवलग आणि त्याची सेवा कशी असावी असं ज्वलंत उदाहरण म्हणजे या काकांची सेवा आहे महाराज, ठीक आहे ना. आणि काकांबद्दल बोलत असताना महाराज असं सांगावंसं वाटतं की ज्यावेळी त्यांच्या सौ जागेवर होत्या त्यावेळेस महाराज त्या पत्नीची सेवा त्यांनी जणू आपण आपल्या आईची सेवा कशी करावी असं उदाहरण द्यायचं झालं तर काकांनी त्यांच्या पत्नीची केलेली सेवा होती. आता कोणाचं कौतुक करावं आणि कोणाचं नाही, कारण प्रत्येकाबद्दल बोलायला गेलं तर तासभर पुरायचं नाही, एवढं सुंदर व्यक्तिमत्व आहे महाराज, ठीक आहे ना. सगळ्याचं कौतुक, त्यांच्या सुना असतील, नातवंड असतील, नानांच्या सुना असतील, आमच्या बापूंच्या सुना असतील, मुलं असतील, अगदी कौतुक करण्यासारखं कुटुंब परिवार आहे. आणि मला असं वाटतं यांच्याबद्दल बोलायचं झालं तर मला 2 तासाचं पुन्हा कीर्तन करावं लागेल, परंतु आज काकांबद्दल विचार करायचा आहे. आज त्यांना जाऊन आपल्यातून 1 वर्ष पूर्ण होतंय. मित्रत्व कसं सांभाळावं, पत्नीला कसं सांभाळावं, मुलांना गोड संस्कार कसे घालावेत, भावामध्ये प्रेम कसं असावं, भाऊजाईला आई समान कसं मानावं. आज 3 नंबरचा भाऊ असून सुद्धा महाराज सगळ्या कुटुंबाला आपण एक जबाबदार व्यक्ती आहोत आणि संपूर्ण कुटुंबाची शिक्षणाची जबाबदारी घ्यावी, आपल्या भावांना सुशिक्षित बनवावं, सुंदर शिक्षणामध्ये कार्यरत करावं आणि या मुलांना आपल्या जीवनामध्ये पायावरती उभा करणं आणि आयुष्यात जीवन कसं जगायचं असे गोड संस्कार देणारं हे व्यक्तिमत्व आहे महाराज. त्यामुळं अशा व्यक्तिमत्वाच्या वर्षश्राद्धानिमित्त हा सुंदर कीर्तनाचा कार्यक्रम इथे नियोजित केला. प्रथमतः मी विद्यार्थी कुटुंब परिवाराचे एकदा जोरदार टाळ्या वाजवा बरं या कुटुंबाकरता. त्याचं कारण एक आहे महाराज, ठीक आहे ना. वर्षश्राद्ध प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येणार आहे. बसलेले असतील, कीर्तनकार असतील, गायक असतील, वादक असतील, पै पाहुणे आले, सगळी इथं जाणारी आहेत महाराज, ठीक आहे ना. जन्माला आला तो जाणार, पण एक मात्र नक्की आहे की मेल्यानंतर तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये वर्षश्राद्धाला कीर्तन होईल का नाही हे मात्र सांगू शकत नाही. त्याचं कारण एक आहे की आपली पुढची पिढी कशी आहे, त्यांना आपल्याबद्दल वाटणारा आदर आहे की नाही. काही जण मेलेली सुद्धा कळत नाही, पै पाहुण्यांना सुद्धा समजत नाही, मग गाव तर लांबच राहिलं महाराज, ठीक आहे ना. अशी काय कायांची अवस्था आहे. कधी गेला, कधी वर्षश्राद्ध झालं, कधी पुण्यतिथी झाली हे सुद्धा लोकांना समजत नाही. याच्याकरता आपल्या नात्यामध्ये प्रेम असावं लागतं, बहीण भावामध्ये माणुसकी असावी लागते आणि एकमेकांबद्दल जिव्हाळा असायला लागतो. त्यावेळी महाराज हे चित्र बघायला मिळतं. विठ्ठल विठ्ठल. अतिशय सुंदर असं. आणि काकांबद्दल आणखी थोडंसं बोलताना की या कुटुंबाबद्दल कौतुक याच्यासाठी केलं महाराज, गेल्यानंतर जिथे जीवनपणी कोणीही दान करतं, ठीक आहे ना. असेल पैसा तर नक्की दानामध्ये घालवावा, नसेल तर महाराज जेवढी ऐपत आहे 100 कमवतात त्यातला 1 रुपया दानामध्ये घालवावा, असं मी सांगत नाही, शास्त्र सांगतं. संपत्ती भरपूर आहे, परंतु त्या संपत्तीमध्ये जर दान नसेल तर महाराज त्या संपत्तीला सुद्धा पूर्णत्व प्राप्त होत नाही. जर धनाची शुद्धी करायची असेल तर ती शुद्धी दानाशिवाय होत नाही. 100 कमवले, 1 रुपया दान गेला तो पण सत्कर्मी असावा, योग्य व्यक्तीला असावा, भूक लागलेल्याला मायबाप अन्न द्यावं. उगीच खाऊन पोट भरलेल्याला तुम्ही जेव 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 म्हणला तर महाराज ते दान योग्य ठरत नाही. भुकेलेला अन्न द्यावं, तहानलेल्याला पाणी द्यावं. महाराज यालाच खरी माणुसकी म्हणतात, हे मी सांगत नाही, आमचे साधू संत सांगतात. म्हणून महाराज जीवन इतकं सुंदर जगा ना की मेल्यानंतर सुद्धा आपलं नाव जरी काढलं तरी एखाद्याच्या डोळ्यामध्ये पाणी यावं. काकांबद्दल नुसती थोडीशी माहिती विचारली, आवर्जून सांगते महाराज, बापू मला थोडी त्यांच्याबद्दल माहिती सांगत होते. पहिलं वाक्य बोलल्या बोलल्या त्या माऊलीच्या डोळ्यातनं पाणी यायला सुरुवात झाली महाराज. का? आणि ते तर पुरुष आहे.